नाही, सतेज पाटील हे तर पुढ पुढील काळामध्ये त्यांनाच सर्व सांभाळायचं आहे. ही व्यक्तिमत्व असे आहेत की महाराष्ट्र सांभाळू शकतात, देशामध्ये सुद्धा चांगलं राजकारण करू शकतात.
सतेज पाटलांना राजकारणात अच्छे दिन. आगामी काळात सतेज पाटील यांना सर्व काही सांभाळायचं आहे. महाराष्ट्रासह देशात सतेज पाटील चांगलं राजकारण करू शकतात असा विश्वास काँग्रेस आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला. ते कोल्हापुरातील पत्रकारांशी बोलत होते. कोल्हापुराच्या राजकारणात नेहमी चर्चेत असलेले सतेज उर्फ बंटी पाटील दोन हजार चार साली करवीर विधानसभा मतदारसंघातून दिग्विजय खानविलकर यांच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडून आले. सध्या गेली वीस पंचवीस वर्षापासून कोल्हापुरात ते काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करतायत. बाळासाहेब थोरात यांनीही सतेज पाटलांचं कौतुक केलंय. काँग्रेसच्या पहिल्या फळीतील नेते ईडीच्या रडारवर आहेत, त्यामुळे दुसऱ्या फळीतील नेत्यांना चांगली संधी मिळेल का असा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता बाळासाहेब थोरात यांनी सतेज पाटील महाराष्ट्रासह देशात चांगलं राजकारण करू शकतात, आगामी काळात त्यांनाच सर्व सांभाळायचं आहे असं म्हणत भविष्यात सतेज पाटलांकडे काँग्रेसची मोठी जबाबदारी येण्याचे संकेत दिलेत.
ईडीच्या रडारवर आहेत. दुसऱ्या फळींना खूप चांगली संधी मिळते, त्याचा चांगला उपयोग होईल असं वाटते. उदाहरणार्थ सतेज पाटील आहेत.
<laughs> नाही, सतेज पाटील हे तर पुढ पुढील काळामध्ये त्यांनाच सर्व सांभाळायचं आहे. ही व्यक्तिमत्व असे आहेत की महाराष्ट्र सांभाळू शकतात, देशामध्ये सुद्धा चांगलं राजकारण करू शकतात, इतक्या क्षमतेचे आहे. पुढचा काळ तर त्यांचा नक्कीच आहे, पण ईडीच्या रडारवर हे तर तो काही विषय हा हा नाही आहे. हे आम्ही युवक नेतृत्व जे आहेत आमचे महाराष्ट्राचे, त्यांनी पुढं यावं आणि काम सांभाळावं आणि पुढं जावं असंच आम्ही मानतो. त्यामध्ये सतेज पाटील हे प्रमुख आहेत.